संत तुकाराम महाराजांच्या गाथा या इंद्रायणीमध्ये 13 दिवस बुडाल्या होत्या, तर त्यावरती तरंगल्या होत्या. संत तुकाराम महाराजांच्या गाथा मंदिरामध्ये आता आम्ही आलेलो आहे. आता आम्ही चाललोय भंडारा डोंगरावरती, जिथे संत तुकाराम महाराज लोकांना भंडारा करत होते. तुकाराम महाराज वैकुंठाला गेले होते गरुडावर बसून, तिथं आलो आम्ही.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन आणि छान अशा ब्लॉगमध्ये. तर आज आहे ना मम्मी पप्पांना घेऊन आहे ना मी चालली आहे आळंदी, देहू आळंदी करायला. आज एकादशी आहे, मम्मी पप्पांना उपवास असतो, म्हटलं चला त्यांना घेऊन आहे ना देहू आळंदीला जायचं आहे. आता आवरले, प्रांजल स्कूलवरून येते आहे, तोपर्यंत आम्ही तयार वगैरे झाले. मम्मी पप्पांना चहा बनवते आहे. आज एकादशी आहे, पण ते म्हणे आम्ही संध्याकाळीच फराळ वगैरे करू. मग चिवडा वगैरे आणला होता, चिवडा वगैरे खाल्ला आहे आणि मी जेवण केलं आहे. प्रांजल आता येईन स्कूलमधून, मग आता आम्ही जाणार आहे देहू आळंदी करायला. काल गेलो होतो आम्ही गणपती बघायला पुण्यामध्ये, तो पण व्हिडिओ मी काढलेला आहे आणि पाहिलाच असेल तुम्ही. तर आता आम्ही चाललो आहे देहू आळंदी करायला, तर तुम्ही पण आमच्यासोबत चला देहू आळंदी करायला. आणि तुम्ही नवीन असेल माझ्या चॅनलवरती तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर चला, मम्मी काय करते बघू. हे बघा माझी मम्मी चहा पितीये. हे काय होतं, मम्मी चहा पितीये. पप्पा बसलेत पुढं, बातम्या ऐकताय. चला, भारी वाटतंय.
आम्ही ना घरातून निघालो आणि प्रांजलच्या पप्पांच्या तिकडे गेलो, म्हणजे आमच्या शॉपवरती गेलो. त्याच्यानंतर आम्ही तिथं प्रांजलला घेतलं आहे. प्रांजलचे पप्पा आहे ना तिला स्कूलमधून घेऊन आले होते. रोज ती तर व्हॅननेच येते, पण आज आम्हाला जायचं होतं ना, तर मग व्हॅन यायला उशीर लागतो, तिची वाट बघावं लागत बसली असती. त्यामुळे ना मग ते शॉपवरती तिला घेऊन गेले होते आणि मग आम्ही डायरेक्ट शॉपवरती गेलो, प्रांजलला घेतलं, तिथून मग उबेर बुक केली डायरेक्ट आणि आता आम्ही चाललो आहे डायरेक्ट देहूला. तर आम्ही ना फोर व्हीलरच बुक करणार होतो, कारण की मम्मीला ना ACचा वगैरे खूप त्रास होतो, तिला मळमळल्यासारखं होतं. त्यामुळे ना ती बोलली बाई रिक्षाच बरी आहे आपल्याला, कारण की मला काही जमत नाही. तरी पण तिने ना गोळी वगैरे घेतली होती, कारण की तिला ना सवय नाही, बसची पण सवय नाही आहे जास्त आणि ACची तर अजिबात सवय नाही आहे, कारण की कधी बसलीच नाही ते ACमध्ये, म्हणजे ACच्या बसमध्ये वगैरे नाही का. तर तिला सवय नसल्यामुळे ना तिला मळमळतं आणि मग उलटी वगैरे होती, एकदमच तिची अवस्था एकदम बेकार होऊन जाते. त्यामुळे म्हटलं चल तू फ्रेश राहायला पाहिजे, बाहेर निघालं तर एन्जॉय पण करता आलं पाहिजे, म्हणून आम्ही ना ऑटोच बुक केला. मग मग त्याच्यानंतर ऑटोमध्ये बसलो आम्ही सगळेजण, मस्त गप्पा मारत मारत आम्ही आता जातोय देहूला. तर फायनली आम्ही आता देहूमध्ये पोचलेलो आहे. आणि ना म्हटलं देहूमध्ये ना पहिले सगळ्यात पहिले ना बघण्यासाठी खूप काही आहे. पहिले आम्ही ना गाथा मंदिराकडे गेलो, म्हटलं इथं आहे ना एकदा डायरेक्ट जाऊन येऊ. मग आहे ना आम्ही गाथा मंदिरामध्ये गेलो आणि तिथं आम्हाला आहे ना गाथा मंदिराजवळ आहे ना ऑटोवाल्याने सोडलं. त्याच्यानंतर आम्ही म्हटलं हातपाय धुवून वगैरे घ्यावं म्हणून आम्ही इंद्रायणी नदी आहे तिथं म्हटलं पहिले हातपाय वगैरे धुवून घेऊ. तर मग मम्मीचं चालू होतं इथं आंघोळ वगैरे करावी, पण कपडे वगैरे काय आणले नव्हते आणि तिच्या पण लक्षात नव्हतं की नाही का कपडे वगैरे घेऊन चालावं. नंतर म्हटलं पप्पा म्हणे जाऊ दे कशाला आंघोळ वगैरे करते आता, कपडे वगैरे काय आणले नाही. मग नुसते आम्ही हातपाय वगैरे धुणार आहे आणि दर्शनाला मग गाथा मंदिरामध्ये जाणार आहे. तर चला पहिले हातपाय वगैरे धुवून घेऊ. प्रांजलला तर एवढं छान वाटत होतं आणि मम्मी पप्पांचं पण आहे ना तसं येणं होत नाही लवकर लवकर. तर त्यांनी म्हणजे देहू आळंदी बघितलेलं आहे, पण कसं असतं देवाचं दर्शन जे असतं ते केव्हाही घेतलं कधीही घेतलं तरी चांगलंच असतं आपल्यासाठी. त्याच्यामुळे ना जेव्हा केव्हा यायला जमेल पुण्याला तेव्हा मी त्यांना देहू आळंदीला घ्यायला म्हणजे घेऊनच जाते. 2 वर्ष झाले तेव्हा आले होते, धोंड्याच्या महिन्यामध्ये आले होते. तर तेव्हा पण मी त्यांना ना घेऊन गेले होते देहू आळंदी करायला. म्हणजे तेव्हा आहे ना त्यांनी देहूच केलं होतं, आळंदी तर काही केली नव्हती. आळंदी ना प्रांजलचा दुसरा वाढदिवस होता ना तेव्हा त्यांना ना प्रांजलचे पप्पा घेऊन गेले होते आळंदीला, कारण की गावाकडून सगळे पाहुणे वगैरे आले होते तर त्यांना सगळ्यांनाच घेऊन गेले होते. आणि एक वेळा असं झालं नसते, एक वेळा आळंदी झाली, एक वेळा देहू झालं. मग आहे ना देहू आळंदी म्हटलं असं सोबत तुमचं झालंच नाही तर आपण आहे ना पहिले देहूला जाऊ आणि मग नंतर आळंदीला पण जाऊया. तर देहूला आहे ना जास्त बघण्यासारखं पण होतं सगळे ठिकाण नाही का. गाथा मंदिर आहे, समाधी मंदिर वगैरे आहे, वटवृक्ष आहे, त्याच्यानंतर भंडारा डोंगर पण आहे, असं 2-4 ठिकाणं आहे. तर म्हटलं सगळं बघूया. त्याच्यानंतर बघा प्रांजल पाणी खेळतीये, मस्ती करतीये, हा तोंड हातपाय धुत होती.
दे हातपाय तोंड. सोन धर ना तू असं, मी ताईच्या पायावर पाणी टाकते. तू पण टाक ताईच्या पायावर पाणी असं हाताने टाक बा. हात पाय चोळ ना अशा ताईचे, पाणी टाक. इकडे फोटो काढ पा.
मोबाईल सांभाळा. <laughs> डॉक्टर व्हायचं ना तुला का ग? अंदर सगळं डोक्याची टिकली गेली तुझी. ये मम्मी इकडून सुद्धा ये ना इकडे.
त्याच्यानंतर आहे ना आम्ही तिथून ना तोंडात पाय वगैरे धुतले स्वच्छ नदीच्या पाण्याने आणि मग आलो इकडं. तर गाथा मंदिरामध्ये आता आम्ही चाललेलो आहे आणि मस्त गंध वगैरे इथं लावून घेतलेला आहे. आपण आता गाथा मंदिरामध्ये चाललेलो आहे आणि गाथा मंदिराच्या साईडचा परिसर पण इतका सुंदर आणि छान आहे ना, एकदम हिरवागार. इथं खूप छान छान कार्यक्रम पण होतात जेव्हा एकादशी वगैरे काही असतं तेव्हा. तर ज्या संत तुकारामाने अभंग वगैरे लिहिलेले आहे ते सगळं इथं भिंतींवरती रेखाटलेले आहे, दगडांवरती कोरून ठेवलेले आहे, जे ना आपल्या युगायुगात लोकांना कळेल की संत तुकाराम महाराजांनी काय काय केलं होतं, कशा पद्धतीने त्यांनी गाथा म्हणजे अभंग वगैरे लिहिले होते, त्यांचे अभंग वाचण्यात यावे. आणि या मंदिरामध्ये आल्यानंतर आहे ना 2, 4, 5 असे अभंग आपण वाचले पाहिजे. कारण की जेवढे आपण देवाच्या परिसरामध्ये देवाचं नामस्मरण करू तेवढं आपल्यासाठी चांगल्या गोष्टी असतात नाही का. देवाच्या मंदिरामध्ये, कोणत्याही देवाच्या मंदिरात गेलं ना तर देवाचं नामस्मरण करणं खूप महत्त्वाचं असतं. तर प्रांजल ना पहिले ना गेली तर कासव होतं, त्या कासवाचे पण दर्शन वगैरे केले आणि बघा खूप छान असं मंदिर आहे. नंतर ते बाबा होते वीणा वाजवत, ते बाबांच्या पण प्रांजलीना पाया वगैरे पडली. त्याच्यानंतर आहे ना आम्ही पण आता मंडप म्हणजे सभा मंडप आहे ना बाहेरचा, तो खूप मोठा आहे. तिथं ते बाबा असतात ना वारकरी, तर ते वीणा वगैरे वाजवत असतात. तर तिथं आम्ही सगळ्यांनी पहिले वीणावाल्या बाबांचं दर्शन घेतलं आणि आता मंदिरामध्ये चाललेलो आहे. तर गर्दी वगैरे काही नव्हती, कारण की आडमध्ये जर गेले ना तर गर्दी वगैरे काही नसते, दर्शन पण होतात, फोटो पण काढून देतात, व्हिडिओ पण काढून देतात. पण जेव्हा आपण आहे ना म्हणजे नाही का सणाच्या वेळेस किंवा एकादशीच्या वेळेस येतो ना तर इथं खूप गर्दी असते, त्यामुळे ते आपल्याला काही दर्शन व्यवस्थित होत पण नाही आणि बघायला पण भेटत नाही किंवा मग फोटोशूट पण करता येत नाही. तर इथं मी व्हिडिओ काढला, इथं काही कोणी बोलत नव्हतं कारण की गर्दी नव्हती ना त्यामुळे, नाहीतर गर्दी असली ना तर इथं व्हिडिओ काढायला अलाउडच नसतं. त्याच्यानंतर मम्मी पप्पांचे पण आहे ना इथं छान असे फोटो काढून घेतले आणि मग आता आहे ना आम्ही म्हटलं चला थोडेसे अभंग वाचूया, मम्मी पप्पांना पण ऐकूया, कारण बारीक अक्षर आहे ना मम्मीला पण दिसत नाही आणि मम्मीला तर वाचता येत नाही, पण पप्पांना पण थोडं दिसायचं ते प्रॉब्लेम, मी थोडं तरी पप्पा वाचत होते, पण मग मी पटपट वाचून त्यांना ऐकवत होते, म्हणजे त्यांना पण छान वाटेल. मग असे सगळे अभंग एवढे बघा बारीक बारीक अक्षरामध्ये लिहिलेले आहे. पूर्ण डबल स्टोरी मंदिर आहे ना, पूर्ण खाली पण तळाला पण अभंग लिहिलेले आहे, वरती पण अभंग लिहिलेले आहे. खूप छान आहे. तुम्ही बघितलं नसेल तर तुम्ही पण नक्की या देहूला बघा, आपले संत तुकाराम महाराजांनी काय काय लिहून ठेवलेलं आहे, किती छान छान आहे. त्याच्यानंतर आहे ना गाथा मंदिराचं दर्शन वगैरे होता होताच आम्हाला 3 वाजले होते. म्हटलं चला अजून आपल्याला भरपूर फिरायचं आहे आणि टाईम कमी होत चालला होता. खरं तर आम्ही सकाळीच निघायला पाहिजे होतं, पण प्रांजलचं स्कूल पण होतं आणि परत 2-3 दिवस तिला सुट्ट्या येणार होत्या. म्हणलं परत एक कंटिन्यू एक आठवडाभर सुट्ट्या पडतील, कारण की शिक्षक दिन येईन, ईद वगैरे येणार होती, त्याच्यामुळे गणपती विसर्जन, परत सॅटर्डे संडे सुट्टी असती, असे 4-5 दिवसाच्या सुट्ट्या लगातार येणार होत्या. म्हणून मग मी तिला स्कूलला सुट्टी दिली नव्हती. म्हटलं जा तू स्कूलमध्ये, मग आता एक्झाम पण येणार आहे ना, मग तिला म्हटलं नको तू शाळा बुडवू. मग तिला शाळेत पाठवल्यामुळे आम्हाला पण उशीर झाला, पण ठीक आहे. आता पटपट आम्ही रिक्षा, आता इथून रिक्षा केली आहे. आता आम्हाला जायचं होतं वटवृक्ष तिथं आहे ना, तिकडं त्या मंदिरामध्ये जायचं होतं. पण पप्पांचं चालू होतं इथं कुठं भंडारा डोंगर आहे, तुकाराम महाराज आहे ना तिथं भंडारा करत होते लोकांना रोज. तर कसं आहे काय हे मला पण माहीत नव्हतं. आम्ही चर्चा केली आणि मग आम्ही फायनली तिकडे निघालो. तर बघा आता आम्ही चाललो आहे भंडारा डोंगरावरती. आता ही कमान आहे ना, डायरेक्ट डोंगरावर जाण्यासाठीच हा रोड आहे. तर आहे ना इथं अचानक आमची रिक्षा पण बंद पडली. त्याच्यानंतर थोडा वेळ थांबलो आम्ही आणि मग परत गडावरती, म्हणजे ते गड असतो ना डोंगर, तिथं निघालो आहे. आता हा डोंगराचा भाग आहे, पूर्ण एकदम हिरवळ आहे. पावसाळा चालू असल्यामुळे सगळीकडे हिरवळ आहे, तर खूप छान वाटत होतं बघायला. आणि आम्ही रिक्षानेच गेलो होतो वरती पण ना, तर थोडी हळूहळूच रिक्षा होती, कारण की चढ उतार चढ जास्त असतो चढताना, डोंगर चढताना, त्यामुळे ना हळूच रिक्षा होती. म्हटलं चला, खूप छान वाटत होतं, तुमच्यासोबत पण शेअर केले. आता आम्ही बघा वरती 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 चाललो आहे असं डोंगरावरती. तर खालचे दुकानं, घरं वगैरे कसं दिसतं, एकदम छान निसर्गरम्य वातावरण. आणि तो डोंगर आहे ना भंडारा डोंगर, मला वाटलं भंडारदरा. मग मी आहे ना म्हटलं भंडारदरा इकडं तर नाही आहे. पप्पा म्हणायचे नाही भंडारा डोंगर, भंडारा डोंगर आहे. मग मी गुगलला सर्च केलं, बघितलं तर होतं भंडारा डोंगर होतं. इथं ना संत तुकाराम महाराजां इथं येऊनच तप वगैरे करत होते, किंवा मग ज्या गाथा वगैरे लिहिल्या आहे, ज्ञानेश्वरी जी लिहिली ना ती इथंच लिहिली आहे ह्या डोंगरावरती. आणि तुकाराम महाराज आहे ना गाथा वगैरे इथंच लिहायचे, इथंच तप करायचे. आणि त्यांची बायको होती ना जिजाबाई, त्या पण आहे ना डायरेक्ट डोंगराच्या खाली राहायचे. तर डोंगराच्या वरती पार इथं जिथं महाराज बसायचे ना संत तुकाराम महाराज, तिथं आहे ना भाकरी घेऊन रोज यायच्या. तर संत तुकाराम महाराजांनी ज्या गाथा लिहिल्या, इथं भंडारा वगैरे ना करत होते, तिथं खूप छान अशी माहिती वगैरे आहे लिहिलेली वरती. तुम्हाला मी सगळं संपूर्ण व्हिडिओ दाखवते आणि तुम्ही बघाच. तुम्ही पण नसन गेला कधी, मी पण ह्या डोंगरावरती ना पहिल्यांदाच चालले होते.
तर बघा इथं जी कमान लावली ना तर ती आहे ना ही मंदिर आहे. आता आहे ना ते जुनं मंदिर होतं खूप पुराण काळातलं, तर आता आहे ना ते ते मंदिर ना एकदम चांगलं करताय, एक पर्यटन स्थळ म्हणून एकदम नाही का चांगलं करताय. पहिलं जुनं बांधकाम होतं, म्हणजे जुनं म्हणजे एकदम पत्र्याचंच बांधकाम आहे ते, तर ते ते ना आता मोठं बांधकाम करताय. तर इथं जे चालू आहे ना ते मंदिराचं काम चालू आहे. छान असे दगडी दगडी रेखीव काम आता इथं होणार आहे आणि एकदम भारी मंदिर होणार आहे इथं. तर चला आपण आता वरती जाऊन बघूया, तुम्हाला पण दाखवते आम्ही नेमकं नसून आले तुम्ही तर बघा भंडारा डोंगरावरती देहूला जर आले तर भंडारा डोंगरावरती नक्की या, कारण की तिथं आपले संत तुकाराम महाराज होते, त्यांचे पाय लागलेले होते त्या भूमीवरती, त्याच्यामुळे हे दगडं बघा ना किती जुने काळातले आहे, एकदम भारी आणि अजून तसे ना तसेच आहे. तर आता खूप मोठं मंदिर होतं आहे तिथं आणि अजून कामच चालू आहे. हे काम खूप दिवसाचं पासून चालू आहे असं ते सांगत होते तिथं, आणि अजून ते काम झालंच नाही आहे. अजून पण 2-4 वर्ष 5 वर्ष लागू शकतं किंवा 10 वर्ष पण लागू शकतात, कारण की देवाचे काम हळूहळू होतं पण जास्त दिवसासाठी टिकतं, त्यामुळे ते काम पटपट होत नाही. आणि इथं संत तुकाराम महाराजांची छोटीशी विहीर पण आहे इथं, तुम्हाला मी दाखवते. त्यांनी आता मोठी केली आहे, पण जशी होती ना छोटीशी तशी त्यांनी दाखवलेली आहे. त्याच्या खाली खूप मोठी बनवली त्यांनी आता. तर बघा इथं आहे ना पहिले आम्ही हातपाय धुतो आणि मग आता मंदिरामध्ये एंट्री करतो. पाणी पण खूप छान होतं डोंगरावरती, एकदम थंडगार. आणि डोंगराच्या साईडला तर पाण्याचं प्रांजल पडली इथं बघा, प्रांजल आहे ना लय हुळहुळू करते आणि तिथे शेवाळ आलं होतं, प्रांजल धपक्याने पडली तिथं. मम्मीने धरलं तिला पटकन आणि मग लागलं नव्हतं तिला, ते शेवाळामुळं ती सटकला गेली होती. त्याच्यानंतर मग आम्ही निघालोय मंदिरामध्ये. चला जाऊया मंदिरामध्ये. तर बघा श्री विठ्ठल रखुमाई तुकाराम महाराज. तर चला मंदिरामध्ये एंट्री करूया. हे जुनं खूप जुनं मंदिर आहे हे. आता या नवीन ठिकाणी ते जेव्हा होईल तेव्हा ते तिकडं घेऊन जातील इथून मंदिर. बघा तुकाराम तुकाराम तुकाराम. ते तिथे एक बाबा थांबले होते, ते आम्हाला म्हणे मंदिरामध्ये ना तुम्ही फक्त नामस्मरण करा देवाचं, तुकाराम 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 असं नाही का म्हणा म्हणे. तर आम्ही सगळं जप करत होतो, जप करता करता व्हिडिओ पण घेतला. म्हटलं चला तुम्हाला पण बघायला भेटायला पाहिजे ना. तर इथं सगळं पादुका वगैरे होत्या, तिथं दर्शन आम्ही घेतलेले आहे. आणि विठ्ठल रखुमाईची मूर्ती पण होती, तिथं पण छान असं दर्शन घेतलेलं आहे.
मम्मी पप्पांनी पण छान दर्शन घेतलं. त्याच्यानंतर त्यांचे फोटो काढले 2-3. त्याच्यामुळं आमच्या पुढे गर्दी नव्हती, त्याच्यामुळे आम्ही छान छान दर्शन झालं. आमच्या मागून आले जास्त गर्दी, त्याच्यामुळे फोटो काढायला ना एवढं हे नव्हतं. मग फोटो पण काढले, 2-3 फोटो पण काढून घेतले लगेच पटपट. तर बघा हे जे नवीन मंदिर आहे ना ते एवढं मोठं होतं आहे ना आता, खूप मोठं. आणि दगडं एवढे मोठे ना तर डायरेक्ट JCBनेच दगडं आणावं लागतात. आणि ही आहे विहीर, संत तुकाराम महाराजांच्या काळातील विहीर आहे ही बघा. आणि एवढं वरती पाणी आहे ना तिला, खूप वरती पाणी, एकदम हाताने काढता येईल असं पाणी होतं एकदम. त्याच्यानंतर येणार रिक्षावाला आमचा थांबलेलाच होता बस साईडला बाहेर. आणि मम्मीचं चालू होतं काय घ्यायचं का, काय घ्यायचं का. पण कसं असतं पर्यटन स्थळी खूप महाग असतं. तिला पिशवी आवडली होती, म्हटले चल पुढं घेऊया आपण, देहूमध्ये घेऊ नाहीतर मग आळंदीमध्ये घेऊ. त्याच्यानंतर आम्ही इकडं आलो, तुकाराम महाराजांचं समाधी मंदिर वगैरे आहे तिकडं, समाधी नाही शिळा मंदिर वगैरे आहे तिकडं आलो. इथलं दर्शन वगैरे आम्ही घेणार आहे आणि मग तिकडं जाणार आहे. वटवृक्ष जे आहे ना आपले तुकाराम महाराज जे वैकुंठाला गेले, वैकुंठ गमन स्थान आहे तिथं, जे वडाचं झाड आहे ते पूर्वीपासून ते तिथंच आहे, तेच झाड अजून एवढं मोठं आहे. तर तिथं पण जाणार आहे आम्ही. आता एकदा आहे ना इथं दर्शन वगैरे घेऊया विठ्ठल रुक्मिणीचं, परत शिळा मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेऊ आणि मग जाऊया आपण तिकडे. इथं पण आमचे छान असे दर्शन वगैरे झालेले आहे आणि मम्मी पप्पांचे ना फोटो काढले. तर प्रांजलने पण आमचे एक ग्रुप फोटो घेतला आहे. प्रांजल तर काही फोटो काढायला म्हटलं तर काढत नाही व्यवस्थित कुणीकडं आणि मी सेल्फी स्टिक आणायला विसरले, नाही तर त्यांनी चांगले फोटो येतात. त्याच्यानंतर आम्ही तिथून आहे ना दर्शन वगैरे केलं आणि आता जाणार आहे तिकडं गमनस्थान. बघा आलो पण आम्ही लगेच इथं चालत चालत, जास्त लांब नाही आहे, तिथंच आलो. आणि मस्त तिथं भिंतींवरती एवढं छान लिहिलेलं होतं ना, तर तेवढं वाचून खूप मन असं एकदम प्रसन्न झालं होतं. तर इथं आलो, इथं पण संत तुकाराम महाराजांचं दर्शन घेतलं, विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं आणि पुढं आता थोडेसे व्हिडिओ फोटो काढू. इथं मम्मी पप्पांचे ना फोटो काढले, प्रांजल पण उभी राहिली होती, छान असे फोटो काढून घेतले. असा आजचा व्हिडिओ होता छान असा आणि छोटासा.